नमस्कार, मी शोभा जाधव. आज आपण अशी छानशी रेसिपी बनवणार आहोत. मुलांच्या परीक्षासुद्धा आता संपत आलेल्या आहेत, काहींच्या सुरू आहेत आणि आता त्यांना सुट्टी लागणार आहे. तर मुलांच्या आवडीचा असा पदार्थ आहे रव्याचे लाडू. तर आता आपण आज रव्याचे लाडू बनवणार आहोत. म्हणजे आता मुलांच्या खाण्याच्या डिमांड वाढतात सुट्टीमध्ये, तर आपण पटकन भूक लागली त्यांना तर आपण ताटलीमध्ये लाडू देऊ शकतो, पटकन बनवायची काय गरज नसते. तर असं आता आपण आज रव्याचा लाडू बनवणार आहोत. तर मला साहित्य लागणार आहे, मी बारीक रवा घेतलेला आहे आणि अतिशय सोपी कृती आहे, कुणीही करू शकतं हे. आणि आपण ह्याला पाक नाही करणार आहोत, म्हणजे बिघडण्याचा काय प्रश्नच येत नाही, पाक नाही करायचा आहे. तर बारीक रवा घेतलेला आहे, अर्धा किलो मी चाळून घेतलेला आहे. आणि मला साखर लागणार आहे, पिठी साखर घेतलेली आहे मी तीनशे ग्रॅम, ती पण मी चाळून घेतलेली आहे. नंतर मला लागेल गव्हाचं पीठ आहे, ते पण चाळून घेतलेलं आहे. असे हे दोन टेबलस्पून असतात, ते दोन गच्च भरून मी घेतलेले आहे. थोडंसं मला चण्याचं पीठ लागणार आहे, ते पण मी हे दोन दोन टेबलस्पून भरून घेतलेलं आहे. नंतर एक खोबऱ्याची वाटी असते आपली सुकी खोबऱ्याची वाटी, ते मी किसून घेतलेलं आहे. दहा दहा वेल दहा ते अकरा वेलची मी बारीक कुटून घेतलेले आहे सोलून, आणि दहा बारा काजू आणि दहा बारा बदाम असे मी घेतलेले आहेत. तर ते आता मी मिक्सरमध्ये सगळं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे व्यवस्थित भाजायचं आहे. तर चला सुरू करूया आपण कृतीला. तर सर्वप्रथम आता हे आपण मिक्सरचं मी मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता हे ड्रायफ्रूट छान बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. सगळं असं बारीक व्यवस्थित मिक्सच झालं पाहिजे, जाडसर असं काही ठेवायचं नाही. तर ह्याला आता आपण थोडंसं थोडे थोडंसं म्हणजे अगदी शेंगदाण्याचा कूट करतो, पण थोडासा अगदी किंचित थोडासा जाडसर असा ठेवायचा, खूप जाड नाही ठेवायचं आहे किंवा खूप तुकडे पण नाही आले पाहिजे असं. तर मी आता मिक्सरमध्ये फिरवून घेते. बघू शकता छान शेंगदाण्याचा कूट करतो त्या प्रमाणातच मी करून घेतलेला आहे. आणि आता बाकीचं सगळं आपल्याला छानपैकी तुपावरती भाजायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे आपल्याला साजूक तूप लागणार आहे. ते जे तुम्हाला आवडत असेल ते साजूक तूप तुम्ही वापरलं तरी चालणार आहे. गाईचं किंवा म्हशीचं जे पण वापरत तुम्हाला आवडत असेल, नेहमी वापरत असाल तसं ते साजूक तूप तुम्ही यूज करा. आता आपण गॅस पेटवला आहोत, कढई गरम होऊ देणार आहोत. आणि आधी आधी आपण रवा हा सुकाच भाजणार आहोत. तर आता कढई आपली गरम होते, तर ह्यातला ॲट the time सगळा नाही टाकायचा, आपण थोडा थोडा करून सुका रवा भाजणार आहोत. आता हा हा रवा आपण आता अगोदर सुका भाजून घेणार आहोत. गॅस थोडा गरम होईपर्यंत फास्टच ठेवायचा आहे.
आणि तूप पण आपल्याला बेतानेच यूज करायचं आहे, म्हणजे जवळजवळ पाव किलो तूप आपल्याला ह्या सर्व साहित्याला लागणार आहे. तर हा आता असा आपण थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण छान हलवणार आहोत. आणि कमी अधिक गॅस आपण आपल्या याने करायचा आहे, म्हणजे थोडंसं वाटलं की जळतंय तर कमी करायचं आहे आणि कमी असं हळूहळू भाजतंय तर थोडंसं फास्ट करायचं आहे. तर आता आधी मी सुका रवा भाजून घेते आणि नंतर आपण त्याच्यामध्ये तूप घालणार आहे. असं करून पण थोडा थोडा रवा सगळा भाजून घेऊया. बघू शकता असा छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण कमी गॅस करणार आहोत आणि माझ्याकडे टेबल स्पून आहे, ह्याच्यामध्ये आता आपण तूप घालणार आहोत. एक ते दोन चमचे मी तूप घातलेले आहे. आता हे आपण तुपावर भाजणार आहोत. त्यामुळे काय होतं ना की रवा आपण तूप नंतर घातलं की रवा आणखीन तुपावरती पटकन भाजला जातो. बघू शकता छान सुगंध पण सुटला आहे रवा भाजण्याचा. तर हे आता आपण एकसारखं हलवायचं आहे, गॅस कमी अधिक करायचा आहे. आता कमी गॅस आहे. बघू शकता आपला छान असा ब्राऊन कलर आलेला आहे रव्याला. आता हा रवा आपण तुपावरती भाजलेला आपण एका परातीत काढून घेऊया. इथे मी स्टीलची परात घेतलेली आहे, याच्यामध्ये मी आता काढते. अशाच पद्धतीने आता आपण बाकीचा रवा पण भाजणार आहोत. आता हा सेकंड लॉट मी आता सुका आधी भाजून घेणार आहे. असा तीन भागामध्ये मी भाजला आहे अर्धा किलो रवा. हा पण आता आपण सुका भाजून घेणार आहे आणि नंतर त्याच्यात तूप टाकून परत त्या प्र त्या प्रकारे सगळा रवा आपण आता भाजून घेतो. बघू शकता तीन स्लॉटमध्ये मी रवा भाजलेला आहे. हा पण तूप घालून सुका एकदा भाजला, त्याच्यानंतर तूप घातलेलं आहे. तर तीन अर्धा किलो रव्याला मी तीनदा तीन भाग केले आणि तीन भागामध्ये असा भाजून घेतलेला आहे. आता हे कमी गॅस केलेला आहे आणि हे आपण जो बदाम आणि काजूचा कूट केलेला आहे ना तो पण ह्याच्यात आपण असा हलकासा परतून घेणार आहे. आता पूर्ण भाजून झाला आहे, तर मी आता याला फक्त असा हलकासा मिक्स करून घेते तुपाच्या ह्याच्यामध्ये. तर एखादा मिनिटभर आता भाजायचं आहे, म्हणजे मग रवा आणि ते सगळं आपलं भाजून झालं. पुढची कृती दाखवते. आता गॅस मी मंदच ठेवलेला आहे. आता आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते जे ते की हे दोन टेबलस्पून भरून घेतलेले आहे, ते आता आपण जरा सुकं भाजणार आहोत. सेम प्रोसेस करायची आहे, थोडंसं हलकं सुकं भाजायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपण तूप घालणार. हे हलकंसं भाजून झालं आहे, त्याच्यात आपण चमचाभर असं तूप घालणार. आता हे छान खमंग असं मंद आचेवर भाजून घेणार.
बघू शकता आपलं गव्हाचं पीठ पण छान असं भाजलं गेलेलं आहे. असा ब्राऊन कलर आला की गॅस बंद करायचा आणि ते जे आपण सगळं रवा भाजून टाकला आहे त्याच्यावरती हे भाजलेलं पीठ टाकायचं. आणि हे थोडं असल्यामुळे सगळं कढईला लागतं, त्यात आपण थोडा रवा मिक्स करून ते आपण काढून घेणार आहोत आणि रव्यावरतीच टाकणार आहोत जे आपण भाजून ठेवलेला रवा आहे. आणि त्यानंतर आपण हे चण्याचं पीठ भाजणार आहोत. तर हे भाजून झालेलं आहे. मी आता ते गॅस बंद करूया जरा. पुन्हा कढई गरम होते, गॅस पेटवला आहे मी, कमी केलेला आहे. ह्यात आता आपण हे चण्याचं पीठ थोडंसं जे आहे ते भाजून घेऊ. हे पण असं आधी सुकं भाजायचं आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये तूप घालून भाजणार. आणि बेसन भाजण्यासाठी मी थोडं जास्तच तूप टाकलेलं आहे, म्हणजे बघा ह्या प्रमाणामध्ये छोटे दोन चमचे तूप टाकलेले आहे. दोन चमचे बेसन होतं तर दोनच चमचे मी भरून तूप टाकले, म्हणजे तर आपल्याला बा लाडू पण बांधता आला पाहिजे, त्यामुळे मग हे तूप आवश्यक आहे. बाकीचं नॉर्मल तूपमध्ये भाजलं, फक्त बेसन मी थोडंसं जास्त तूप घेतलं. आता हे छान आता ब्राऊन कलर येईपर्यंत आपण ढवळायचं, सतत ढवळत राहायचं नाही. बघू शकता छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपलं बेसन भाजलं गेलेलं आहे. हे आता आपण श सगळ्यात शेवटी खोबरं भाजायचं आहे अजून. तर आता हे आपण जो रवा भाजून ठेवला आहे त्याच्यावरती आपण मिक्स करणार आहोत. आता बेसन पण भाजून झालेलं आहे. आता आपण जे सुकं खोबरं घालणार आहोत ते आता आपण सुकंच भाजायचं आहे, त्याला काही तूप वगैरे काही टाकायचं नाही. याला पण छान भाजून घेऊया ब्राऊन कलर येईपर्यंत. खूप जाळं पण जाळ म्हणजे जाळ जाळायचं पण नाही आहे आणि खूप असं कच्चं पण नाही ठेवायचं आहे. थोडासा हलकासा ब्राऊन कलर आला की आपण गॅस बंद करूया. बघू शकता छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत खोबरं भाजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे छान एकदा असं हलवून घ्यायचं आहे. याला पण इकडे बघू शकता हा रवा वगैरे सगळं मी भाजलेला आहे, त्याच्यावरच आता आपण खोबरं टाकणार आहोत आणि हे मिश्रण सगळं असं मिक्स करायचं आहे आणि हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे. हे आपण आता मिक्स करूया छानपैकी.
आता हे आपण थंड करायला ठेवूया. आणि साखर साखर पण आपण घालणार आहोत, पण थंड झाल्यानंतर आपण आता मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेणार आहोत. आणि वेलची ती कुटून ठेवलेली ती आपण सगळ्या शेवटी घालणार आहोत. तर आता आपण हे जरा थंड होऊ देऊया. मग हे हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं मिश्रण अगदी थंड झालेलं आहे, अगदी थंड झाले, थंड म्हणजे अजिबातच गरम नाही आहे. आता पुढची प्रोसेस अशी आहे, मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे मी आणि एक पळी घेतलेली आहे. तर त्या पळीने आपण थोडं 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 करून हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमधून काढणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बघा एवढं मी घेतलेलं आहे. आता हे मी बारीक करते, असं थोडं थोडं करून आपण सगळं मिश्रण बारीक करून घेणार आहोत. बघू शकता असं मी मिक्सरमधनं सगळं मिश्रण काढलेलं आहे, ते आपण एका ताटामध्ये काढून घेतो. अशा प्रकारे मी बाकीचं पण वाटून घेते. बघू शकता पूर्ण मी मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं आहे हे जे आपण मिश्रण केले होतं ते. आता ते आपण एका परातीत घेऊया आणि थोडं हे आता अजून थोडंसं थंड होऊ देऊया, म्हणजे त्या वाटल्यामुळे ना थोडी उष्णता निर्माण झालेली आहे, तर थोडंसं थंड होऊया ते पा पाच एक मिनिट. माझ्या मते मिश्रण एकदम असं छान नॉर्मल झालेलं आहे. आता नंतरची प्रोसेस आपण ही पिठी साखर याच्यात टाकणार आहोत आणि वेलची पावडर. आता हे छान आपण मिक्स करणार आहोत आणि मिक्स करून झाल्यावरती आपल्याला लाडू वळायचे. हे आता मी छान मिक्स करते. मिक्स करताना असं ते पीठ मळल्यासारखं करायचं आहे. जसं ते थंड होणार ना तर तो रवा पूर्ण तूप असं शो शोषून घेतो, त्यामुळे ते काय बेसनचे लाडू जसे पेलतात तसे हे काही पेलत नाही. आता हे सगळं छान मी मिश्रण केलेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू वळूया. तुम्हाला आकार छोटा हवा असेल तसं तुम्ही आकार करू शकता. बघू शकता. आणि आणखीन थोडे थंड झाल्यावर नंतर ते छान गोल असे वळायचे. अगदी पटकन पण वळले जातात.
बघू शकता अशा प्रकारे आपण लाडू वळून घेऊया. थोडे थंड झाले की ते आणखीन घट्ट होणार आहे. ते जरा थोडंसं गरम आहे ना म्हणून ते पेलतात, किंवा आणखीन थोडंसं तूप जरा कमी वापरलं तरी चालणार आहे, किंवा असं वाटलं आपल्याला जास्त तूप आहे तर मग थोडासा सुका रवा भाजून टाकला तरी चालणार, पण काही गरज नाही आहे, होत आहेत लाडू. तर आता मी सगळे हे लाडू असे वळून घेते. बघू शकता असे लाडू आपले तयार आहेत आणि बाकीचे बी वळते आहेत आता. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.